ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध आंदोलन नाशिकच्या मायको सर्कल येथील शिवसेनेच्या कार्यालयाभर बाहेर घोषणाबाजी करत शिवसेनेचे आंदोलन सुधाकर बडगुजर यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाच्या वतीने आंदोलन बडगुजर यांचा पाकिस्तानच्या झेंड्यावर प्रतिकात्मक फोटो लावून केला निषेध प्रतिकात्मक बॅनरला जोडे मारत बडगुजर यांचा केला निषेध देशद्रोही देशद्रोही बडगुजर देशद्रोही अशा घोषणा देत आंदोलन ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज खर तर आज सगळेच बघत असाल की हाऊस मध्ये मान्य निलेश साहेब यांनी काही पुरावे दाखल केले आणि पुरावे तर आम्हाला सुद्धा धक्का बसला आणि तेवढीच अत्यंत संतापजनक गोष्ट आहे की मुंबई बॉम्बस्फोट आजही कोणीच विसरलेला नाही या बॉम्बस्फोटमध्ये शेकडो लोक जे निरपराध होते त्यांचा बळी गेला शेकडो लोक आजही जखमी आहेत जे अपंग आहेत आणि हा बॉम्बस्फोट घडवणारी जी काय मंडळी होती जी दुबईत बसून दाऊद त्याचा हस्तक तुम्ही पार्ट्या करता पार्ट्या जोडता मला वाटतं याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट कुठली नाही त्याहून वाईट असं वाटतं की शिवसेना भवन उडवायचा ज्यांनी कट केला त्याला तुम्ही भेटतात त्यांना तुम्ही बुके देतात त्यांना पार्ट्या देता त्यामुळे हे कनेक्शन तपासलं पाहिजे यासाठीच सा म्हणून हे आंदोलन आहे कधीच व्हिडिओ आहे त्यांनी याचा खुलासा करावा कधीचा व्हिडिओ परंतु हे जे काय चाललंय मला वाटतं देशद्रोहाला कधीच माफी नसली पाहिजे आणि म्हणून या संदर्भात सगळ चौकशी व्हावी अशी आमची मागणी नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन असताना त्यांचा बी एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला होता अंधरव डॉन यांच्या लग्नात त्यांनी हजेरी लावली होती त्या संदर्भात आपल्याला मला तो व्हिडिओ माहीत आपण असेल तर मला दाखवा